Hello friends, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे काळंबा देवी दर्शनासाठी नांदगावला.
हा नांदगावला आपण चाललोय.
काळंबा देवीच्या दर्शनासाठी बोल.
पण करते आणि तू बोल.
तर आम्ही गुडेगार मार्गे जाणार आहोत आणि जो सेकंड रस्ता आहे तो डायरेक्ट गणेश कोण उमरोली करून vesavi वरून वरती जायचं आहे नांदगावला आणि आम्ही जाणार आहोत गुडेघर मार्गने. हा ना? तर रेडी? Are you ready?
Yes, Bobby काय झालं?
तर सगळे तयार झालेले आहेत. 1 2 3 टान टान.
5 6.
ए हाय तर करा. सई
हे हाय करा.
Gargi, are you ready girls?
Yes.
Doggy ते यो
कोणती?
Coco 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 टान टान कोको.
Coco Coco Coco.
तर आम्ही काळंबाच्या दर्शनाला जातोय, कारण माझी दीदीची जी राखण असते दरवर्षी ते लोक देतात राखणेला, तर ते राखण देण्यासाठी आम्ही चाललोय.
मम्मा जरा बंद कर ना प्लीज. मम्मा बंद कर ना व्हिडिओ.
का काय करायचं आहे?
मला आता जे सांगायचं तर दोघीला पाठव. बंद कर व्हिडिओ.
Okay, 1 2 3 start.
सध्या मी बॅट बघ लटकवलेलं. हे नको, हे नको, हे
Fast. Ton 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 ton.
लात हात कापतो.
पाना बसायला तर कामाला येतोच, पण असे कपडे वाळत टाकायला सुद्धा कामाला येतो आमच्याकडे.
हे माही याच्यानी हात कापला आणि याने घेतला. अरे येतो मला.
तर फ्रेंड्स, आम्ही पोहोचलो आहोत नांदगाव मंदिरामध्ये. मंदिराच्या इथे तुम्ही पाहू शकता, हे आहे मंदिर लेफ्ट साईडला. इथे जुनं मंदिर होतं, जिथे हे नवीन मंदिर बांधलेलं आहे त्याच ठिकाणी. आणि त्या मंदिराच्या जे अपोजिट साईडला आहे ती आहे चावडी बोलतात, जिथे पूजा वगैरे जे आपले राखण देतात तिकडे नैवेद्य वगैरे सर्व तिकडे बनवतात. ते इथे गाडी पार्किंगसाठी वगैरे जागासुद्धा आहे. तर आता आपण इथे पाहूया राखण जे देतात त्याच्यासाठी नैवेद्य वगैरे प्रसाद कसं करतात तिकडे. तर मी इथे एक गोष्ट नोटीस केली की सर्वात जो छोटे दोन पातेले होते भाताचे आणि रस्स्याचे, ते सर्व जे छोटे होते, एकदम पिटुकले होते असे दिसत होते. हा वाला आणि भाताचा दुसरा तिकडे होता. ते दोन छोटेसे पिटुकले जे होते ते आमचे होते. बाकी सर्वांनी मोठे मोठे पातेले आणले होते आणि बरेच लोक येतात. तर ह्याच्यासाठी की घरी तर सगळेच खातात आणि खूप खातात, पण जे एक प्रसाद असतं त्याला वेगळी टेस्ट असते. आणि असं म्हणतात की खूप की लोकं असतात ज्यांना हे खायला मिळतं प्रसाद नैवेद्य, तर त्याच्यासाठी पण बरेच लोकं येतात आवडीने, सगळेजणं लहान मोठे. तर इथे येताना नैवेद्याचं सर्व सामान घेऊन येतात, बाकी सर्व इकडचंच असतं. चूल फाटी वगैरे जे असतात ते ऑलरेडी इकडे असतातच. लोकं सकाळी लवकर येतात जेणेकरून त्यांना जागा मिळायला पाहिजे. जे मोठे मोठे पातेले आहेत ते सुद्धा इकडचेच आहेत मंदिरातले, तर ते सगळं मिळण्यासाठी लवकर लोकं येतात सकाळी. मग आम्ही सर्व जवळच होतो सर, त्यामुळे आम्ही सर्व घरूनच घेऊन गेलो होतो आणि मी अगदी 10-12 माणसं होतो तरीसुद्धा. तर इकडे प्रसाद होणं चालू आहे तोपर्यंत पण मंदिरात जाऊन पाहूया. तर आम्ही अगदी लहानपणापासून ऐकत आलो आहे की हे जे मंदिर आहे ते पुरातनकाली आहे, शिवकालीन हे मंदिर आहे असं आम्ही ऐकत आलेलो आहे. आणि इथे जर आजूबाजूला बघितलं तर बऱ्याच शिवकालीन खुणा आहेत इकडे. आणि ही जी देवी आहे ती अगदी महालक्ष्मी स्वरूपच आहे. तर या मंदिरात एकूण 7 देव आहेत काळंबा देवीबरोबरच. त्यामध्ये आहे महालक्ष्मी, बापदेव, गावराखीन, श्री हरोबा, शेवरायकरीन आणि चांदवेकरीन. तर अशी देवाची नावं आहेत.
तर फ्रेंड्स, हे अगदीच 2 वर्षापूर्वीच मंदिर नवीन जीर्णोद्धार केलेला आहे, म्हणजेच नवीन मंदिर बांधलेलं आहे. आणि हे जे मंदिर आहे ते 100 वर्षानंतर या मंदिराचं जीर्णोद्धार झालेलं आहे. 1842मध्ये नवीन तेव्हा मंदिर बांधलं होतं, त्याच्यानंतर आत्ता बांधलेलं आहे 100 वर्षानंतर. जुनं मंदिरसुद्धा खूप छान होतं, आम्ही पाहिलं होतं, आम्ही सुद्धा जायचो दर्शनासाठी तेव्हा, खूप छान होतं ते सुद्धा मंदिर. आणि आता 100 वर्षानंतर योग आलेला आहे जीर्णोद्धाराचा आणि छान मंदिर बांधलेलं आहे हे सुद्धा नवीन. आणि बऱ्याच वर्षापासून लोक इकडे येतात आणि हे पुरातन मंदिर आहे, त्याच्यामुळे तिला खूप मान आहे आणि एक जागरूक देवी बोलतात तसं मान आहे या देवीला.
पडतो व्यवस्थित पड. इथे उभी राहा.
आणि बरेच लोक येतात, लांबून येतात, नवस करतात आणि बरंच श्रद्धेने सुद्धा येतात, ओटी भरतात देवीला आणि खूप आपल्या मनाने सर्व करतात लोक. पहिल्यापासून खूप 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 वर्षापासून आम्ही बघत आलो आहे. इकडे जत्रासुद्धा असते फेब्रुवारीमध्ये. खूप लहान असताना आम्ही गेलेलो, मला आठवतं आहे. पण ते जत्रा पण असते, त्यावेळेला खूप गर्दी दिसते या मंदिरामध्ये. आणि आता मेच्या सीझनमध्ये राखण चालू होते, तर आता मेमध्ये राखणची गर्दी असते. तर इथे मंदिराच्या बॅक साईडला ज्या जुन्या मूर्त्या होत्या त्या ठेवलेल्या आहेत दर्शनासाठी, तुम्ही पाहू शकता. आणि ज्या आता मंदिरात आहेत त्या नवीन मूर्त्या लावलेल्या आहेत, स्थापित केलेल्या आहेत. खूप छान वाटतं ॲक्च्युली. इथे banakot किल्ला जो आहे तो जवळ आहे. जर तुम्ही banakot किल्ल्याला येत असाल तर तिथून अगदीच जवळ आहे नांदगाव मंदिर. तर तुम्ही नक्की येऊन एकदा आईचं दर्शन घ्या. तर इथे ऊन खूप होतं, लिलीचे पायसुद्धा भाजत होते. तर आता आम्ही पुन्हा आलो मंदिरात. थोडंसं खाली होतं मंदिर, जास्त गर्दी नव्हती म्हणून मी थोडं शूट करून घेतलं. ते शूट करायला अलाउड होतं आणि त्यामुळेच मी करत होते शूट. खूप छान वाटतं, खूप खूप लांबून खूप ॲक्च्युली दर्शनाला लोकं येतात. नवस वगैरे असतात, ते नवस फेडायलासुद्धा लोकं येतात. आणि आम्ही लहानपणापासून बघितलं आहे, म्हणजे आमच्या गावातून पण पहिलं जेव्हा आम्ही लहान होतो, आम्ही मी नव्हते आले कधी राखण द्यायला, माझं हे फर्स्ट टाईम होतं. मी राखण द्यायला फर्स्ट टाईम आले होते. तर मी पहिल्यांदाच बघितलं हे सर्व. पण अगदी मी लहान होतो तेव्हापासून अगदी ट्रकचे ट्रक भरून लोकं, लहान मुलं, मोठे माणसं असे राखण देण्यासाठी यायचे. तर thank God, आईची कृपा मला यावेळेला दीदीच्या निमित्ताने पाहायला मिळालं. आणि इथेच खूप वर्षानंतर मला माझी फ्रेंड मिळणार आहे. ॲक्च्युली तिला माहिती नाही आहे की मी तिला भेटायला चालली आहे, पण तिची बहीण सिस्टर मिळाली तर मला तिने सांगितलं की ती आली आहे, तर मी तिला भेटायला चालली आहे. खूप वर्षानंतर ॲक्च्युली भेटणार आहे मी तिला. तर बघूया काय करते. ही आहे पिंक ड्रेस जी घातलेली आहे ती माझी फ्रेंड आहे आणि आम्ही खूप वर्षानंतर भेटलो. त्यानंतर झालं सर्व नैवेद्य वगैरे दाखवून त्याच्यानंतर आम्ही सर्व प्रसाद खायला बसलो होतो. तर सर्वांचंच नैवेद्य दाखवून झालेलं होतं आणि ॲक्च्युली बसायला जागा पण नव्हती, इतकी गर्दी झाली होती. सगळेजणं जिथे जागा भेटत होती तिथे नैवेद्य खाण्यासाठी बसले होते. इथे पाहू शकता झाडाखाली बसलेले आहेत, या झाडाखाली सुद्धा बसलेले आहेत. जिथे जागा मिळेल तिथे सगळेजण पेपर टाकून बसतात आणि अगदी आवडीने मस्त खातात. आमचं सर्व झालेलं आहे करून, तर आता निघायची तयारी आहे. इथे बघू शकता सगळे लोक येतात, खूप खूप दुरून येतात लोक, पेपर चादर सगळं घेऊन आणि ते टाकून जिथे जागा मिळेल तिथे बसतात. ऊनसुद्धा खूप आहे, तरीसुद्धा सगळेजण मस्त छान आवडीने करतात. आमचं पूर्ण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय जायला. इथेच थोडं 5 मिनटं चालल्याच्या नंतर पुढे केंगवळ गाव आहे. केंगवळ गाव आहे ते माझ्या दीदीचं आहे ॲक्च्युली. तर आता आम्ही जस्ट असं चालतो आहे, थोडंसं लिलीला चालायचं आहे तर तिच्या पाठी आम्हीसुद्धा चाललो आहे. तर आता आम्ही निघणार आहोत घरी जायला. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा आणि जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्की भेट द्या एकदा या मंदिर.